बातमी Supriya Sule यांच्या संदर्भात. विजयी झाल्यानंतर खासदार Supriya Sule पुणे दौऱ्यावर आहेत. मार्केट यार्ड परिसरातील कार्यालयात नागरिक आणि कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची ते भेट घेणार आहेत. त्याचबरोबर सुप्रिया सुळेंचं इथे पुण्यात जंगी स्वागतही करण्यात आलेलं आहे. बारामतीतून Supriya Sule या लोकसभा निवडणुकीतून विजयी झालेले आहेत आणि त्यानंतर त्यांचा हा पहिलाच दौरा.
बारामती लोकसभा मतदारसंघातून सलग चौथ्यांदा शरदचंद्र पवार पक्षाच्या Supriya Sule निवडून आल्यानंतर प्रथमच पुण्यात येत आहेत आणि पुण्यातील रासपच्या कार्यकर्त्यांकडून या ठिकाणी जोरदार जल्लोष केला जातोय. आपण पाहत आहात की या ठिकाणी क्रेनच्या साहाय्याने Supriya Sule यांना हार घातला जाणार आहे, तर जेसीबीच्या माध्यमातून Supriya Sule यांच्यावर फुलांचा वर्षाव करण्यात येणार आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला एकत्र आलेल्या आहेत आणि ढोल ताशांच्या तालावर त्यांनी ताल धरलेला आहे. आपण या ठिकाणी आलेल्या महिलांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, Supriya Sule खरं तर परत चौथ्यांदा निवडून आलेले आहेत. प्रतिष्ठेची लढाई होती, वहिनी पडल्या आणि ताई निवडून आल्या.
आज तुम्हाला सांगायला एवढा आनंद होतो की सुप्रियाताई हे आमच्या प्रत्येक वेळेस खासदार होत आलेल्याच आहेत आणि आम्हाला हे माहिती होतं.
आज हा खऱ्या अर्थानं सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विजय आहे आणि आज ताई पहिल्यांदा या ठिकाणी येतात, त्याच्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्ते या ठिकाणी ताईंच्या स्वागताकरता या ठिकाणी आलेले आहेत आणि हे खऱ्या अर्थानं सत्य आणि असत्याच्या लढाईमध्ये आज सत्य जिंकलेलं आहे, त्याच्यामुळे अख्ख्या देशामध्ये त्याचा परिणाम दिसतोय.
नक्कीच हा जल्लोष चालू आहे. ताई निवडून आलेल्याचा जल्लोष चालू आहे का वहिनी पडलेल्याचा जल्लोष चालू आहे?
नाही, ताई निवडून आल्याचा जल्लोष चालू.
पण वहिनी पडल्या खरं तर मोठ्या मताधिक्यांना पडल्या. अजित पवारांचा हा पराभव झालेला आहे. काही दिवसांपूर्वी तुम्ही अजित पवारांसोबत काम केलेलं आहे, काही सल आहे मनात?
नाही नाही नाही, शेवटी आम्ही सगळे एका घरातले आहेत, त्याच्यामुळे हा विषय आता जी परिस्थिती निर्माण केली, ज्या लोकांनी ही परिस्थिती निर्माण केलेली आहे त्याच्या विरोधामधला हा विजय आहे.
नक्कीच. तर Supriya Sule थोड्याच वेळात या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्या येण्यापूर्वी जोरदार तयारी सुरू आहे त्यांच्या स्वागताची. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, पुणे.